यामध्ये रायगडहून सुनील तटकरे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. पुन्हा एकदा मागच्या लोकसभेला सुद्धा सुनील तटकरे उभे होते. त्यानंतर supriya sule बारामती लोकसभा, खासदार udayanraje bhosale satara यातून, ठाण्यातून आहेत आनंद परांजपे, कल्याण लोकसभा मतदारसंघातून आहेत बाबाजी बाळाराम पाटील, ईशान्य मुंबईतून पुन्हा एकदा संजय दीना पाटील, जळगावमधून गुलाबराव देवकर, परभणी राजेश विटेकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. बुलढाणा राजेंद्र शिंगणे, त्याचबरोबर कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून आत्ताचे खासदार dhananjay mahadik पुन्हा एकदा उभे राहतील. हातकणंगले मधून आहेत महाआघाडीचे अधिकृत उमेदवार राजू शेट्टी, त्याचबरोबर लक्षद्वीपमधून आहेत मोहम्मद फैजल. मतदान ते निकाल याची ए टू झेड माहिती फक्त व्हायरल इंडियावर. महाराष्ट्रासह देशभरातला निकाल हा तेवीस मेला लागणार आहे. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.